खाली पेरलेलं आहे.
नाही, ह्यात नाही काय. हा, कमरावर नीट घे.
हे बघा, आरू काय घेऊन आली हा. राग राग बसली होती मग, आता लगेच घेऊन आली पाणी, विहिरीचं पाणी घेऊन आली प्यायला. काय आणलं बाय ते? हा, कशाला प्यायला? कुणाला प्यायचं ते पाणी?
पप्पाला.
पप्पा धावलेत मग, त्यांना कशाला पाणी द्यायचंय?
नाही काय, मी आहे तुझा.
तुझ्यात पप्पा.
बरोबर आहे.
ह्याला म्हणतात लिकीची मया. वत वरूनच, वरून वत. अगं वत की वरूनच.
अगे ए मावशी, अगं इकडे ये.
बघा. अहो, उन्हात ठुल्यावर गरम होईन पाणी. कसं कळत नाही बरं तुम्हाला?
सावलीला ठेवती बाई.
मया ती मया असती, कुणाचं बी काम नाही ते. तुम्हाला वाटतं तुमच्यासारखेच आहेत सगळे बिना मयाचे, हाय ना ग?
तुला तर लयच माया आहे.
अयो बघा हे पाणी.
अरे मला आण पाणी.
धुवून आणली बाटली, इतकी हुशार आहे ती.
<laughs>
खरंच लयच माया आहे बरं हिला. म्हणतात ना लिकीला बापाची माया जास्त.
लेकीला माया असते का जास्त? त्याच्यासाठी म्हणतो मी लेकच नसू ना,
निसे लिकीच असावं.
लेकीच असो चार पाच.
आणि पुन्हा पाणी कोण पाहिजे मेल्यावर?
पाणी लेकच पाहिजे ना.
होय ग बाय.
आता अशी घेऊन आली पाणी, तशी आपण ढगात गेल्यावर पाणी ती नुसतं तिला वल्या वल्या गमतीनेच पाजायचं ना.
हा हा,
तिला कुठं घागर डोक्या घेऊन यायची त्या टायमाला.
होय गारू, पाचीन काय पाणी आम्हाला?
पाचशे ना पाणी पुन्हा ताण लागलं येतो ना.
या ना.
खाली बस, खाली बस. पाणी.
बघा इतकं धावलात, लोकाचं लिकरू असतं तर आतापर्यंत रुसून फुगून बसलं असतं. ते म्हणतात ना, लोकाचं हातभर कामाला येत नाही पण आपलं ईदभर कामाला येतं.
हा मग ते मन मन खरीच आहे ना ती.
कळालं का? किती जीव आहे बाई. आरू, मला पाणी दिलं नाही तुला, माझी माया येत नाही?
येते ना ग,
येते का नाही ग बाय?
बघ येते मग.
पाणी कुणाला दिलं आधी?
आधी पॅकिंग.
बरं तिला ती आधी जा.
खरंच तर त्यांना पाणी आणलं होतं?
नाही, ते उगा माया येते, उगा म्हणले नाही, तुझीच माया येते.
माझी शेती ना? कोणाच आहेस तू?
तुला.
आणि पप्पा किती खोट्याने करतात करतात ना.
अगे उल्लू बनाया काय मेरे को?
क्या किया तूने उनको? उल्लू बनाया, उल्लू बनाया, बडा मजा आया है ना?
उल्लू बनवलं.
पिऊ का मग?
हा काय काम धंदे बघायचे आहेत का नुसतं फिरायला आलीस रानामध्ये?
तुम्ही ना नाटक करू जाऊ नका. मी तुम्हाला शप्पथ सांगायला लागले, मी दगडच घालीन बघा डोक्यात झोपलेल्या जाग्यावरच. काय नाटक लावले तर तुम्ही आल्यापासून? एक तर बाऱ्या बाऱ्याने धावायचं, तिच्यावर धावायचं नाही तर माझ्यावर धावायचं.
हा काय
हा, तिच्यावर धावायचं नाही तर माझ्यावर धावायचं. उगा माणूस जाऊ द्या जाऊ द्या म्हणतो तर नाटकच लावलं तुम्ही.
नेला चोर मोबाईल तर नेला चोरून. ह्या बघ कुठं चाललाय चोर नेमकं?
तुला इथं भांडाय आणलं नाही बरं का मी, नाही तर रट्टे खाचीन तू हा. मग तुझी लेक झोडपिली,
तुम्ही शांत बसा. तुम्हाला मी आता शेवट सांगायला लागले हा. माझ्या डोक्याला हे करू नका.
आता तुला झोडपीत असतो
माझं जर एकदा डोकं हे झालं ना, गरम झालं ना, पुन्हा माझ्यापाशी विचार कोणाचा नसतो. मी कुणाचाच विचार करीत नाही, माझ्या बापाचा विचार करीत नाही, तुमचा करणार नाही, एवढं लक्षात ठेवा. तुम्ही मगाच ऐकलं ना काय शब्द दिले ते माझ्या वडिलांनी?
असं.
हा, त्यामुळे ना आवाज खाली करून बोलायचं. माझं चुकलं ना, माझं जर चुकलं ना दोन चपला हाणायच्या तरी मी ऐकून घेईन, पण माझं नाही चुकलं तुम्ही जर शब्द बोललात ना, मी तुम्हाला काय म्हणायचं नाही, पण मीच काहीतरी करीन घेईन बघा.
ए, मी नसतो भेट कोणालाच, मी नसतो भेट कोणाला.
हाणू हाणूच घेईन तुमच्या पुढे. मग कळन तुम्हाला कशाने कळेल ना, तुम्हाला कळन मग
कशाने घेशील, कशाने घेशील म्हणून
कशाने घेचीन माझी, मग कळन तुम्हाला कसं असू ते माझा होता.
मोठा दगड देऊ का मी?
तुम्हाला काय मिली तरी दुसरी करता की रस्त्यावर पाडायला येता. आधीच म्हणतात फसवलंय फसवलंय तुम्हाला लई.
कुठून कल्याण झालंय मग? फसविलं तर आहे की.
नाही, तुमच्या संग लग्न करून माझ्या जीवाचं सोनच झालंय.